मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिली बालभारतीमधील वाचनपाठ चार पाहणार आहोत. इयत्ता पहिली बालभारती भाग चार, पान क्रमांक अकरा, वाचनपाठ चार. चला तर मग या पाठामध्ये वरील चित्रात दाखवल्याप्रमाणे आज आपण वाचन घेणार आहोत. आकाश निळे दिसत होते. एक नंबर, आकाश निळे दिसत होते. त्यानंतर दोन नंबर आहे, जोराचा वारा सुटला होता. ऐका व म्हणा, जोराचा वारा सुटला होता. तीन नंबरची ओळ आहे, मुलांनी पतंग उडवायचे ठरवले. मुलांनी पतंग उडवायचे ठरवले. चार नंबरची ओळ आहे, कैवल्यने पतंगाचे सामान आणले. चित्रामधील कैवल्यला आपण गोल केलेला आहे. कैवल्यने पतंगाचे सामान आणले. पाच नंबर आहे, अक्षताने पतंग बनवले. अक्षताला आपण गोल केलेला आहे. अक्षताने पतंग बनवले. सहाव्या नंबरची ओळ आहे, सगळे पतंग उडवण्यासाठी मैदानात आले. आपण सर्वच मुलांना आता गोल केलेला आहे. सगळे पतंग उडवण्यासाठी मैदानावर आले. सात नंबरची ओळ आहे, ॲना पतंग उडवत होती. चित्रामधील ॲनाला आपण गोल केलेला आहे आणि ॲना आपल्याला पतंग उडवताना दिसत आहे. ॲना पतंग उडवत होती. आठ नंबरची ओळ आहे, ज्ञानेशने मांजा धरला होता. चित्रामधील ज्ञानेशला आपण गोल केलेला आहे आणि त्याच्या हातामध्ये मांजा आहे. ज्ञानेशने मांजा धरला होता.
पुढची ओळ आहे, आकाशात रंगीबेरंगी पतंग दिसत होते. आकाशामध्ये आपल्याला पतंग दिसत आहेत आणि आपण त्याला गोल केलेला आहे. आकाशात रंगीबेरंगी पतंग दिसत होते. शेवटची ओळ आहे दहावी. पतंग उडवून मुलांना मजा आली. ऐकावं म्हणा, पतंग उडवून मुलांना मजा आली. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.